AMRAVATI जिल्हा सिद्धिविनायक महिला बचत गट सहकारी पतसंस्था अमरावतीची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी राजापेठ मनपा संकुल स्थित सिद्धिविनायक सभागृह येथे मोठ्या थाटात संपन्न झाली. या सभेच्या पतसंस्थेच्या अध्यक्ष तथा सहकार नेत्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके सभेच्या अध्यक्षस्थानी होत्या. तसेच यावेळी कार्यकारिणी मंडळातील उपाध्यक्ष अनुराधा गजाननराव बर्डे, संचालिका सुचिता मधुकर काळे, छबुताई रमेश मातकर, स्नेहा रहाटे, उषा दीपक पाटील, पौर्णिमा प्रभुदास फंदे, वर्षा राजेंद्र कुरेकर, सरोज गोपाल चिखलकर, माधुरी विलास भनक, व्यवस्थापक निलभा सुनील ठाकरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम पतसंस्थेच्या अध्यक्ष आमदार सौ सुलभाताई खोडके व कार्यकारिणी मंडळाच्या हस्ते गणपती देवतेच्या प्रतिमेस वंदन, पूजन व माल्यार्पण करण्यात आलं. तदनंतर दीपप्रज्वलन करण्यात आलं. या दरम्यान पतसंस्थेच्या 23व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं कामकाज सुरू होण्यापूर्वी अहवाल वर्षात दिवंगत झालेले सभासद, ठेवीदार, सेवक, हितचिंतक यांना आदरांजली अर्पण करण्यात आली आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या कामकाजादरम्यान पतसंस्थेच्या सन 2024-25 अखेर संपलेल्या वार्षिक अहवालाचं वाचन करण्यात आलंय. यासोबतच ताळेबंदचं वाचन, नफा तोटा पत्रकाचं सुद्धा वाचन करण्यात आलं. तसेच पतसंस्थेच्या सन 2025-26चे अंदाजपत्रकाचं वाचन करून त्यास मंजुरी देण्यात आली आहे. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाले की महिला बचत गटाच्या सदस्यांना त्यांच्या पायावर उभे राहता यावं, शहरी तसेच ग्रामीण भागातील महिलांचे सक्षमीकरण व्हावं, त्यांना उद्योगाच्या प्रवाहात आणावे, यासाठी महिला बचत गटाच्या सदस्यांना अत्यंत कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी AMRAVATI जिल्हा सिद्धिविनायक महिला बचत गट सहकारी पतसंस्था प्रभावी कार्य करणार आहे. या माध्यमातून महिलांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आज आर्थिक प्रगती साधायची असेल तर उत्पन्नाचे स्रोत व गुंतवणूक जितकी महत्त्वाची आहे तितकीच बचत करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. बचत ही समृद्ध जीवनाची गुरुकिल्ली असून महिला बचत गटांनी याचं नियोजन करण्याचं आवाहन सुद्धा आमदार महोदयांच्या वतीने करण्यात आलंय. यावेळी पतसंस्थेतील कर्मचारी कल्पना मोहोळ आणि ज्योती संदीप उंबरकर, निशा वाटणकर, रोहिणी मुनवाईत, उषा कुरळकर आदींसह पतसंस्थेच्या सभासद व ग्राहक प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.